या साध्या टोकन यंत्रात आणि या भारी टोकन यंत्रामध्ये काय फरक आहे? तर याच्यामध्ये पहिला फरक काय आहे की हे बघा, हा जो लोखंड आहे हा साधा लोखंड आहे, हा स्टीलचा लोखंड आहे. हे जी दात आहेत तर हे साध्या लोखंडाचे दात आहेत की जे लवकर गंज पकडतील आणि हे लवकर जाम होतील. आणि हे जी दात आहेत हे स्टेनलेस स्टीलचे, जे विमानाला वापरला जातो पत्रा आहे ना, तर त्याचे हे स्टेनलेस स्टीलचे दात आहेत. त्याच्यानंतर आता हे जी मटेरियल आहे तर हे प्रत्येक मटेरियल चेक करा की याची थिकनेस, जाडी आणि याची क्वालिटी ही साधी आहे. आणि हे जे आहे तर तुम्ही याला असं उधळूनही येऊन तुम्ही एखाद्या घरावर जाऊनही वरून फेकून द्या तरी हे तुटणार नाही. तुम्ही चार माणसं जरी याच्यावर उभा राहिला तरी हे तुटणार नाही. तुम्ही लोकांना ह्याच्यामध्ये उभा राहून दाखवा सरळ सरळ. साधी स्प्रिंग सुद्धा तुम्हाला ही स्टेनलेस स्टीलची स्प्रिंग दिसेल की जी एकदा ओढली तर ह्या ज्या स्प्रिंग आहेत ती ओढली एकदा की ती थांब तशीच लांबून राहणार, पण ही कधीच तशी होणार नाही. या प्रत्येक स्प्रिंग ज्या आहेत ना ते सगळ्या स्टेनलेस स्टीलच्या आहेत आणि हे सगळं क्वालिटी मटेरियल आहे, म्हणून याला दोन रुपये जास्त आहे. एक दुसरी गोष्ट, महागडं असून सुद्धा याला प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असं वेगवेगळं होल पास करण्यासाठी आणि तुम्हाला होल बंद करण्यासाठी इथं सुविधा दिलेली आहे, जी गोष्ट तुम्हाला कधीच कळत नाही. हे बघा, आता इकडं पाहिलं गेलं आतमध्ये तर याच्यामध्ये बेरिंग आहेत, बेरिंग ह्याच्यामध्ये बेरिंग आहेत आणि याच्यामध्ये हे बघा साधं वायसर आहे. मग कोणतं जास्त झालं? हे बेरिंगवालं. आणि हे बेरिंग एकदम स्टँडर्ड बेरिंग वापरलेले आहे. ही जापानीज जापनीज कंपनीच्या बेरिंग असल्यामुळं चालवण्यासाठी एकदम इझी, काम दोन्ही सारखे करतील, पण टिकाऊपणा ह्याच्यात आहे आणि टिकाऊपणा कमी, टिकाऊपणा याच्यामध्ये कमी आहे. याच्यामधले आतले जे गिअर आहेत हे लवकर तुटतील, ह्याच्यामधले आतले जे गिअर आहेत हे लवकर तुटणार नाही. आता वरून तुम्हाला फरक दिसणार नाही. कोणताही शेतकरी काय म्हणेल याच्यामध्ये फरक काय? हा जो ब्रश आहे हा साधा ब्रश आहे, हा जो ब्रश आहे तो नायलॉन ब्रश आहे की ज्याला उंदरं पण खाऊ शकत नाही. हे नायलॉन ब्र नायलॉन ब्रश आहे, हा ना हा अत्यंत फार कमी खराब होतो आणि हा जो आहे तो लवकर खराब होतो. तुम्हाला एका सीझनमध्ये किंवा हाफ सीझनमध्येच हा ब्रश खराब होऊ शकतो. साहजिक गोष्ट आहे की मार्केटमध्ये तुम्ही जेवढे पैसे मोजता तेवढीच तुम्हाला क्वालिटी मिळणार आहे. तुम्ही चांगले पैसे मोजले तर ती वस्तू तुम्हाला लाईफ टाईम आहे. ही जे स्टेनलेस स्टीलचे दात आहेत ह्याला कसला तुम्ही रसायनामध्ये जरी भिजून ठेवलं तर हे गंज पकडत नाही. ही याची क्वालिटी आहे, म्हणून याला दोन रुपये जास्त आहेत, याला दोन रुपये कमी आहेत. काम दोन्ही सारखेच करतात. ओके.